ज्येष्ठ नागरिक म्हणजे केवळ वयोवृद्ध लोक नाहीत, तर ते आपल्यासोबत असलेले अनुभवांचे जिवंत ग्रंथ आहेत. त्यांनी आपल्या जीवनात, आपल्या देशात, आपल्या संस्कृतीत दिलेलं योगदान अविस्मरणीय आहे. आपले आई वडील, आजी आजोबा, शिक्षक, सैनिक, शेतकरी हे सगळे आपल्यासाठी झटले आणि आज आपण जिथे आहोत तिथपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी आपल्याला आधार दिला. नमस्कार मंडळी, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, जो प्रत्येक कुटुंबाशी, समाजाशी आणि आपल्या मुळांशी जोडलेला आहे. तो म्हणजे ज्येष्ठ नागरिक दिन. दरवर्षी 1 ऑक्टोबर रोजी हा दिवस साजरा केला जातो. हा दिवस आपल्या ज्येष्ठ नागरिकांच्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी, त्यांचे मनापासून आभार मानण्यासाठी आणि समाजात त्यांचे स्थान अधोरेखित करण्यासाठी पाळला जातो. ज्येष्ठ नागरिक दिन साजरा करण्यामागचा मुख्य हेतू म्हणजे ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करणे, त्यांचे मार्गदर्शन घेणे आणि त्यांच्या गरजांबाबत समाजात जागरूकता निर्माण करणे. सरकार, सामाजिक संस्था, शाळा, महाविद्यालयं आणि अनेक स्वयंसेवी संघटना या दिवशी विशेष कार्यक्रम घेतात, जसं की आरोग्य तपासणी शिबिरे, सन्मान समारंभ आणि सांस्कृतिक कार्यक्रम. आजच्या धकाधकीच्या जगात अनेक ज्येष्ठ नागरिक एकाकीपणा, आर्थिक दुर्बलता आणि भावनिक उपेक्षा सहन करत आहेत. काही जण वृद्धाश्रमात राहतात, काहींचा स्वतःच्या घरातच अपमान होतो, तर काही जण समाजाकडून विसरले गेले आहेत. ही बाब अत्यंत दुःखद आहे, कारण हेच लोक आहेत जे एकेकाळी आपल्यासाठी झटले होते आणि आज त्यांना फक्त थोडं प्रेम, थोडा वेळ आणि थोडा सन्मान हवाय. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात आजी आजोबा, शेजारचे आजोबा अशा काही व्यक्ती असतात ज्यांचा अनुभव संपन्न आयुष्य आपल्याला खूप काही शिकवून जातं. त्यांनी पाहिलेलं जग, त्यांनी लढलेली संकटं, त्यांनी टिकवलेली नाती हे सगळं आपण समजून घेतलं तर आपलं आयुष्य अधिक समृद्ध होईल. म्हणूनच या पिढीच्या अनुभवांना ऐकणं, समजून घेणं आणि त्यांचा आदर करणं ही आपली जबाबदारी आहे. वयस्कर नागरिकांची नियमित आरोग्य तपासणी करणे, अन्नपचन आणि रक्तदाबावर लक्ष ठेवणे, तसंच थोडंफार चालणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि आपण हे जबाबदारीनेच करायला हवे. मानसिक आरोग्यही तितकेच महत्त्वाचे असल्याने त्यांच्यासोबत प्रेमळ संवाद आणि सहवास अत्यावश्यक आहे. आपण आजपासून काही गोष्टी ठरवू शकतो, जसे की दररोज थोडा वेळ आपल्या घरातल्या ज्येष्ठांसोबत घालवणं, त्यांच्याशी संवाद साधणं, त्यांना तंत्रज्ञान शिकवणं, जसं की मोबाईल वापरणं, व्हिडिओ कॉल करणं आणि त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं. एवढंच नाही तर आपण त्यांना त्यांच्या ज्ञानाचा उपयोग करून समाजासाठी काही करण्याची संधी देऊ शकतो. मग ते मुलांना शिकवणे असो, सल्ला देणे असो किंवा लोकप्रबोधन करणे असो. वय वाढलं असलं तरी उपयोगीपणा, प्रेरणा आणि योगदान याला वयाचे बंधन नसते. सरकारकडूनही ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध योजना चालवल्या जातात, जसं की वरिष्ठ नागरिक बचत योजना, वृद्धापकाळ निवृत्ती योजना, रेल्वे प्रवास सवलत, हेल्थ कार्ड इत्यादी.
पण या योजना प्रत्येक गरजू व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्यालाच पुढाकार घ्यावा लागतो. कारण योजना तयार करणं एवढंच पुरेसं नाही, तर ती योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचवणं हे खऱ्या अर्थाने समाजाचं काम आहे. आजच्या तरुण पिढीने हे समजून घ्यायला हवं की वृद्धत्व ही काही कमकुवततेची खूण नाही, तर ती अनुभव, सहनशीलता आणि दूरदृष्टीची ओळख आहे. आपल्याला जर उद्या सुखद वृद्धावस्था हवी असेल, तर आज आपण आपल्या ज्येष्ठ नागरिकांची काळजी घेतली पाहिजे. आपण जर त्यांना प्रेम दिलं, आदर दिला, तर पुढच्या पिढीकडून आपल्याला तेच मिळेल. शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं, आपण सगळे एक दिवस वृद्ध होणारच आहोत. पण आज ज्येष्ठ असलेल्या लोकांसाठी आपण काय करतो, हेच आपल्या भविष्याचे प्रतिबिंब ठरते. तर ज्येष्ठ नागरिक दिन हा एक दिवस साजरा करून थांबू नका, तर दररोज त्यांच्या आयुष्यात आनंद, सन्मान आणि आपुलकी निर्माण करणं हे खऱ्या अर्थाने त्यांच्या योगदानाचं कौतुक ठरेल. तर मंडळी, आजच्या पुरता एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika या मराठी पॉडकास्टमध्ये पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.